Hello friends, welcome and welcome back to my channel. तर आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आमच्या गावाकडील नवीन घराची वास्तुशांती आहे उद्या, तर त्यासाठीच आम्ही आज गावाला निघालेलो आहोत. तर या व्लॉगमध्ये तुम्हाला ते सर्व बघायला मिळेल, पण त्याआधी विहान काय म्हणतोय ते ऐका.
हॅलो गाईज, तर आज आम्ही जात आहे भोसरीला. उद्या आमची भोसरीच्या घराची पूजा आहे, तर आम्ही आज आले कारण की उद्या आहे
नवीन घर आम्ही तुम्हाला नक्की दाखवू.
आणि नवीन घर आम्ही तुम्हाला नक्की दाखवू.
Stay tuned. तर तुम्ही बघू शकता आमच्या नवीन घराच्या टेरेसवरून हा असा सुंदर असा व्ह्यू दिसतोय आणि खूप प्रसन्न वाटतं जेव्हाही आपण तिथे उभं राहून हा सगळा निसर्ग सौंदर्य बघतो. आणि सनसेटची वेळ होती, त्यामुळे मला वाटलं मी हा मोमेंट कॅप्चर करायलाच पाहिजे. उद्याच्या वास्तुशांतीची आणि कार्यक्रमाची जी काही तयारी आम्ही आज करणार आहोत, तर ते सगळं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या नवीन घराची होम टूर मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो जर तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच येईल.
उद्याच्या कार्यक्रमाच्या विधी सकाळी लवकरच स्टार्ट होणार आहेत, त्यामुळे आम्ही विचार केला की रांगोळी काढणं वगैरे जे सगळं सुशोभीकरण आहे ते आज रात्रीच पूर्ण करून घेऊयात, म्हणजे सकाळी घाई नको. तर तुम्ही इथे बघू शकता, सुंदर अशी रांगोळी आम्ही सर्वांनी मिळून इथे काढलेली आहे आणि त्याचबरोबर घराला मंडप आणि लाईटीच्या माळांनी सजवण्यात आलेलं आहे. सो ऑलरेडी आमचं सुंदर असं घर अजूनच सुंदर दिसतंय आणि हे बघून फार आनंद होत होता. हे बघा मावशींची मेहंदी वंशिकाने काढली, खूप सुंदर.
मी काढली आर्ट आणि आर्टिस्ट.
Art and artist. ही सगळीच उद्याची तयारी आजच करून ठेवली आहे. आणि हे बघा, हे सगळे कलाकार रांगोळीचे.
आणि तुम्ही सुद्धा स्वतः हे ह्या पण
येस, हाय.
हे पण आहेत कलाकार या रांगोळीच्या.
सो आम्ही असं सजवलंय सगळं, तुम्ही बघू शकता.
मला तर आवडलं हेच बॉर्डर.
तर आम्ही चाललोय आमच्या दुसऱ्या घरी जेवायला. येस.
तुम्ही जसं बघताय तसं सर्वजण मिळून इथे हार आणि तोरण बनवायचं काम करत आहेत. उद्याच्या कलश पूजनासाठी ज्या कळशा किंवा कलश लागतात त्या कलशाला सजवण्यासाठी हार आणि फुलांचं तोरण बनवायचं काम इथे चाललेलं होतं. आणि मध्ये मध्ये लहान मुले लुडबुड पण करत होती, त्यांचं मेहंदी काढण्याचं काम चाललेलं होतं आणि आम्ही सगळे मिळून ही सर्व तयारी करत होतो. तर यामध्ये खूप आनंद मिळत होता आणि खूप छान वाटत होतं हे सर्व. तर एक फुलांचं आणि आंब्याच्या पानांचं तोरण ऑलरेडी इथे लावून झालेलं आहे आणि तुम्ही बघताय अशा प्रकारे ज्या कळशा आहेत त्यांनाही सजवण्यात आलेलं आहे आणि अजून एक्स्ट्राचे जे हार आहेत ते बनवण्याचं काम इथे चाललेलं आहे. तर वंशिका इथं आम्हाला मेहंदी काढते बघा. तर अशा प्रकारे करण्यात आलेलं होतं मेन एंट्रीचं लाईटिंगचं डेकोरेशन. हा व्हिडिओ मी इथे सेंड करते आहे. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. वास्तुशांतीची पूर्वतयारी आम्ही केलेली आहे, ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण पुढचा व्हिडिओ असणार आहे वास्तुशांतीच्या कार्यक्रमाचा. तर सगळे विधी वगैरे तुम्हाला त्या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहेत. सो अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची सगळ्यांची काळजी घ्या. Bye, take care, stay happy and stay healthy.